टेलिव्हिजनला गोष्टीची गरज असते. मालिके मालिका ही गोष्टीमुळे बनते आणि ह्याची गोष्ट अतिशय जबरदस्त आहे. हे आता वय वाढले आणि अत्यंत तडाखा होता, अजून काळं झालंय ते गेलं नाही बघा.
अतिशाताईंबरोबर मी यापूर्वी पण काम केलेलं आहे आणि अ, त्या तर उत्तम आर्टिस्ट आहेतच. त्यामुळे त्यांची आणि या दोघींची जी काही टसल असते ती मला लांबून बघायला फार मजा येते.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, लवकरच येड लागलं प्रेमाचं ही नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येते आणि या मालिकेतील कलाकार म्हणजेच नीना कुलकर्णी आणि उमेश दामले सर आपल्यासोबत आहेत. कसे आहात तुम्ही दोघे?
मस्त.
आम्ही छान आहोत, मस्त मजेत.
बरं, मी प्रोमोज पाहिले, फार रांगडे आणि खूप असं बिग बजेट वाटतंय सगळं. पण अ, तुम्ही काय सांगाल मालिकेविषयी? मालिकेतून आम्हा प्रेक्षकांना काय वेगळं पाहायला मिळणार आहे?
या मालिकेमधनं तुम्हाला जसं पंढरपूरचा हा बेस असल्यामुळे पंढरपूरची स्टोरी आहे ती आम्ही पुणे मुंबईचे कलाकार ही तुमच्यासमोर आणणार आहोत. <laughs>
<laughs> हे विशेष. अ, नाही, अतिशय अम, अ, म्हणजे टेलिव्हिजनला गोष्टीची गरज असते. मालिके मालिका ही गोष्टीमुळे बनते आणि ह्याची गोष्ट अतिशय जबरदस्त आहे. तुम्ही बघितलं तसं ह्यातली प्रत्येक व्यक्तिरेखा जी आहे ते ती खूप सशक्त आहे आणि अ, अ, हर तऱ्हेचे तिथे म्हणजे अ, काय संघर्ष आहेत. मला असं वाटतं संघर्ष जेव्हा येतो तेव्हा मालिकेमध्ये नेहमीच रस अ, निर्माण होतो. अ, तर अशा तऱ्हेची ती मालिका आहे.
अगदीच नाही, पण ना अ, सुरुवातीला असं वाटलेलं की हिरोईनची आई त्यामुळे फक्त अ, सोज्वळ किंवा तसंच काहीसं असेल, पण नाही, एक प्रोमो असा सुद्धा जिथे तुम्ही कणखरपणा दाखवला, सो ते सुद्धा खूप वेगळं आहे. तर तुमच्या भूमिकेविषयी, उमा या पात्राबद्दल काय सांगाल?
अ, उमा सरदेशमुख अम, तशी घर सगळ्या सगळ्या घराची ती कणा आहे, तशी कुठलीही स्त्री असतेच आणि अ, अतिशय उत्तम पद्धतीने सगळ्यांचं करत असते. आपल्या मुलीवर तिचं विशेष प्रेम आहे अ, आणि अ, नेहमीच त्या मुलीच्या पाठी आहे, पाठीशी असते उभी. कधीही काही तिला लागलं, दुखलं, खुपलं, दोघेही जण म्हणजे. आणि अ, विशेष करून ही जी अ, म्हणजे नवरा बायकोची जोडी आहे ना, त्यांचंही एकमेकांच्यात खूप चांगलं आहे. म्हणजे कुठे काही तिथे हेवे दावे नाहीत किंवा काही क- कशा तऱ्हेचे भांडणं नाहीत आणि साधी माणसं आहेत, खूप साधी आहेत आणि पंढरपुरातली साधी माणसं आहेत, हे फार त्याच्यात वेगळेपण येतं. कारण कुठल्याही लहान गावातली साधी माणसं ही खरोखरच साधी माणसं असतात. आणि अ, त्यांचा छोटासा बिझनेस आहे आणि त्यांचे अर्थात अ, जे काय फॅमिली त्यांचे तंटे आहेत ते तुम्हाला आता हळूहळू दिसतीलच. अ, पण ती कणखर आहे, तिच्यात स्ट्रेंथ आहे, खूप खूपच स्ट्रेंथ स्ट्रॉंग आहे ती कॅरेक्टर आणि उमाची. आणि अ, जिथे वेळ पडेल तिथे ती अ, निश्चितपणे ठामपणे उभी राहणार आणि समोरच्याला इंगाही दाखवणार. असे तुम्ही पाहिलंच आहे त्या ट्रेलरमध्ये तसं आलेलं आहे ते.
अगदीच सर, पण अ, जितकी हिरोईन म्हणा किंवा मुलगी जितकी स्वातंत्र्य असते ना, तिच्या मागे तिच्या बाबांचा ऑब्व्हियसली हात असतो. तर तुम्ही अ, उ- मंजिरीबद्दल काय सांगाल? आणि आता पूजाबरोबर शूटिंग झालं असेल, सो तिच्याबरोबरही काय सांगाल? बॉन्ड कसं झाला तुम्हा सगळ्यांचा? कारण यंग ब्रिगेड खूप आहे मालिकेत.
यंग ब्रिगेड खूप आहे मालिकेमध्ये. तसंच नीनाताईंसारख्या, अतिशाताईंसारख्या सिनियर आर्टिस्ट पण यांच्याबरोबर पण काम करायला मला संधी मिळाली आहे.
अतिशयताईंबरोबर मी आधी पण काम केलं होतं, पण नीनाताईंबरोबर पहिल्यांदाच काम करतोय. अ, <clears throat> त्यांचा अनुभव मला खूप उपयोगी पडतो, ही मला अगदी आवर्जून उल्लेख करावा असं वाटेल याचा. आणि यंग ब्रिगेडबद्दल बोललात तर अ, त्यांच्याबरोबर त्यांच्यासारखं राहावं लागतं, ते आम्ही राहतोही आणि ते सुद्धा आम्हाला त्यांच्यामध्ये समाविष्टही करून घेतात. आता पूजाबद्दल बोलायचं तर ती पूजा पण खूप अ, गुणी आर्टिस्ट आहे. आणि मंजिरी ही अ, मगाशी मी जसं म्हणालो की अत्यंत अ, साधी घर सांभाळणारी, जणू काही ती आमचा घरातला मोठा करता मुलगा असल्यासारखी ती प्रसंगी तुम्हाला दिसेलच ते अ, एक एक एपिसोडमधनं की ती किती क- घरासाठी म्हणून किती राबणारी मुलगी आहे. तिचेही वडला वडिलांवरती खूप प्रेम आहे, आईवरती खूप प्रेम आहे. तसंच आई वडिलांसाठी सुद्धा ती खूप अ, जवळची प्रेमाची आहेच आणि तिचे गुणच तसे आहेत, त्यामुळे ती सगळ्यांना आपलंसं करून घेते. आणि तिची जी काकू आहे की जी या मालिकेमधली निगेटिव्ह शेड असलेली आहे, ती ज्या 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 वेळेला अ, आमच्यासमोर आव्हान म्हणून उभी राहते त्यावेळेला अ, अ, माझी बायको आणि मुलगी दोघीजणी त्यावेळेला कशा त्यांचा जो आविर्भाव असतो त्यावेळेला शिरीष हा घरातला पुरुष असून सुद्धा त्याला फारसं काही करावं लागत नाही, कारण त्या दोघीजणी परस्पर सगळं सांभाळून घेतात. या शिरीषचं एक अ, म्हणजे वडिलोपार्जित एक जे काही व्यवसाय आहे तो तो चालवत असतो आणि तो त्याच्यामध्येच गुरफटलेला असतो किंवा त्याच्यामध्ये त्याला यश असतं, कधी कधी अपयशाने गा- ग्रासलेला असतो. पण त्याही याच्यामध्ये त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणारे ह्या दोघीजणी असल्यामुळे त्याला सुद्धा प्रवास करायला मदत होते त्यांची.
अगदीच, पण ना, अ, पंढरपूरमध्ये शूट झाले आणि रायाचं किंवा मंजिरीचे सीन्स आम्ही पाहिले, पण तुम्ही तिथे काही सीन्स शूट केले का किंवा ओव्हरऑल आतापर्यंतचा शूटिंग करण्याचा अनुभव कसा होता या सगळ्या कलाकारांबरोबर?
अ, एक तर प- तुम्ही पाहिला तो प्रोमो होता, पण तिथे सीन्सही झाले. चौथ्या पाचव्या एपिसोडमध्ये तुम्हाला दिसेल की ते बैलगाडा शर्यत अ, अख्खा त्याचा एपिसोड आणि त्याची ती गोष्ट आहे वेगळी, एक त्या गोष्टीतला भाग आहे. तेव्हा अर्थातच आम्ही तिकडे होतो आणि आम्ही शूट केलं तिकडे. पाच चार पाच चार एक दिवस होतो नाही का. फारच मजा आली. अर्थात खूपच तडाखा उन्हाचा होता आणि शेतात जाऊन शूट करायचं होतं. मला तर काय झालं, मी बळीराजाचं राज्य येऊ दे नावाची चित्रपट पूर्वी केला होता कराडमध्ये, मला त्याचीच आठवण झाली. पण अर्थात इथे म्हणजे आता वय वाढले आणि अत्यंत तडाखा होता, अजून काळं झालं ते गेलं नाही बघा. पण फार मजा आली. एक तर पंढरपूर, पंढरपूरला गेल्यानंतरच पावन वाटतं, वेगळंच आहे.
अगदीच पण
वेटी म्हणजे महाराष्ट्राचं दैवतच तिकडे आहे वास्तवाला, तर काय बोलायचं.
अगदीच, पण मालिका जितकी कथा महत्त्वाची असते तितकेच मालिकेत कलाकार कोण असणार याची उत्सुकता प्रत्येक कलाकाराला असते. सो साधारणतः जेव्हा कोण कोण कलाकार असणार हे समोर आलं, जाहीर झालं, तेव्हा तुमच्या प्रतिक्रिया काय होत्या? जसं की आता पूजा तुमच्या मुलीचं पात्र साकारणार आहे, सो या सगळ्यांबद्दल जेव्हा कळलं, पूजा किंवा अ, विशाल म्हणा, तेव्हा साधारणतः काय फिलिंग्स होत्या?
मला काय अशी फिलिंग वगैरे येत नाही. कोणतरी असतंच ना बरोबर. म्हणजे असं हे बघ, एक तर ना काय, मी इतकी वर्ष कामं करते, सगळेच माहिती आहेत कलाकार असं नाही होत. आता पूजाचं मी अ, काहीच पाहिलं नव्हतं आणि अशा अनेक वेळा असं मालिकांच्यात होतं की नवीन नवीन मुले येतात, पण मी तसं काही त्यांना काही असं जज वगैरे नाही करत.
मला जर का विचारलं तर मला थोडीशी थोडीशी एक्साइटमेंट होती, कारण पूजानी अ, तिची ज्या स्वाभिमान मालिका होती ती खूप गाजलेली मालिका होती.
हां, प्लीज.
सर्व लोकांनी ती अ, अगदी प्रेमाने बघितलेली पण होती. त्यामुळे तिच्याबद्दल मला माहिती होती. तर नीनाताईंसारख्या अनुभवी ॲक्ट्रेसच्या समोर उभं राहायचे हे माझ्यावरती आधी खरं तर दडपण होतं.
काय काहीतरी काय.
खरं खोटं नाही सांगत, पण या त्याच्या जितक्या प्रेमाने सगळं सांभाळून घेतात त्यामुळे मला नंतर पहिल्या दिवशी जे काही दडपण होतं ते पहिल्याच दिवशी गायब झालं माझं दडपण. हा एक म्हणजे खूप चांगला मला अनुभव आला. अतिशाताईंबरोबर मी यापूर्वी पण काम केलेलं आहे आणि अ, त्या तर उत्तम आर्टिस्ट आहेतच. त्यामुळे त्यांची आणि या दोघींची जी काही टसल असते ती मला लांबून बघायला फार मजा येते.
हं. पण या सगळ्यामध्ये तुमचं कुठेतरी सँडविच होतं?
<laughs>
सँडविच नाही होत, कारण अ, माझा वेगळा स्टँडही वेगळा असतो आणि प्रसंगी मी सुद्धा तिच्याला तिला अपोज करणारा असतोच.
हो, करतात.
असं काही नाही की मला सँडविच होतं, कारण जशी आमची एक साधी फॅमिली दाखवलेली आहे तशी ती धूर्त फॅमिली दाखवलेली आहे. त्या त्याच्यामध्ये तोच दोघां दोन फॅमिलीमधला संघर्ष आहे हा. त्यामुळे
तुझ्या मगाच्या प्रश्नाचंही मी आता उत्तर, कारण मला मगाशी कळलंच नाही तुला काय म्हणजे पूजाबद्दल विचारतेस का मंजिरीबद्दल विचारते, ह्याच्यात मला थोडंसं हे झालं.
पूजाबद्दल.
नाही काय माहिती, ही नवीन पिढी मला सगळी माहीत नाहीये. मी खूप वर्ष काम करते रे, म्हणजे अगदी <laughs> खूप झाली आता वर्ष. तर आणि इतकी मी टेलिव्हिजन ही म्हणजे हिंदीही करते ना टेलिव्हिजन. आता मी लास्ट काय म्हणजे जिजामाता केलं, त्याच्यानंतर अ, प्रतिशोध करत होते.
हां.
त्याच्यामध्ये ॲक्च्युली अतिशय कमी अ, मुली होत्या, म्हणजे एक पायल सोडली तर. त्यामुळे या नवीन मुली मला माहिती नाहीत, पण जाऊन तिकडे त्या भेटतात आणि त्या गोडच असतात आणि खूप आदर मला मला खूप रिस्पेक्ट मिळतो. म्हणजे खरं सांगते, ते माझं संचित आहे की मला भरभरून आदराने वागवतात लोक. आणि अ, मी काय अशी फार मनमिळाव वगैरे अशी नाही आहे. मी माझं तो रोल आणि माझं सगळं ते थोडीशी म्हणजे इंट्रोवर्टेड आहे तशी, तरीसुद्धा सगळे सांभाळून घेतात, हे फार विशेष आहे म्हणजे.
अगदीच. पण रांगडा प्रोमो, खूप चांगली कलाकारांची स्टारकास्ट. तर या मालिकेसाठी तुम्हा सगळ्यांना, तुम्हा दोघांना स्पेशली खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank
खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. All the best.
thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.